ऐक ना, मला ना ड्रेस घ्यायचा आहे.
अच्छा, ड्रेस मग घे की.
अरे तसं नाही, पण कुठून घेऊ कळत नाहीये.
दुकानातून.
जोक कधी पण करायचा नसतो.
ठीक आहे, तुला ड्रेसच घ्यायचा आहे ना, मग एक काम कर, झुडिओत जा.
हं. झुडिओ? नाही रे, मला युस्टाला जावंसं वाटतंय.
युस्टापेक्षा ना मयुरी, झुडिओ खूप बेस्ट आहे.
नाही, yousta.
Zudio.
Yousta.
Zudio.
Yousta.
Zudio, Zudio, Zudio.
Yousta, yousta, yousta. मी युस्टालाच जाणार.
मंडळी बघितलं ना, ड्रेस बाबतीत सुद्धा तो कुठून घ्यावा यावरून ही महाचर्चा होते आणि यात सुद्धा तो झुडिओतनं घ्यावा का युस्टामधनं, हे आता आणखीन एक नवं टेन्शन. पण थांबा, हे मुला मुलींचं नेहमीचं कुठं खरेदीला जायचं हे टेन्शन तर दूर करतोच, पण ज्या झुडिओ आणि त्या युस्टाबद्दल तुम्ही कायम चर्चा करता, कपडे इथं घेऊ की तिथं घेऊ म्हणत जी काय महाचर्चा करता, त्या झुडिओ व युस्टाबद्दल आज आपण सगळी माहिती ही जाणून घेणार आहोत. आता हे दोन ब्रँड तसे टाटा आणि रिलायन्स या दोन कंपनीचे, दोन्ही कंपन्या भारतीय. एरवी स्वदेशी कंपन्यांवरून सोशल मीडियात भल्या मोठ्या गप्पा टाकणारे तरुण तरुणी या दोन्ही स्वदेशी कंपन्यात मात्र कन्फ्यूज होतात. आता त्यातच झुडिओने आधीच मार्केट खाल्लं होतं आणि नंतर रिलायन्सने युस्टाला आणून टाटाला फाईट द्यायचं ठरवलं. यामुळे शहरातली यंग ब्रिगेड सगळी या दोन्ही ब्रँडकडे वळली. मात्र हे दोन ब्रँड आता कसे तयार झाले, का तयार केले गेले? बरं, दोन्ही स्वदेशी ब्रँड हे असूनही या दोघात का फाईट आहे? आणि या एकूण महागाईच्या जमान्यात भलेही मोठे शोरूम टाकून सुद्धा कपडे यांचे स्वस्त कसे काय? सगळं समजून घेऊयात या झुडिओ आणि युस्टाच्या बिझनेस मॉडेलबद्दल. त्यासाठी व्हिडिओ मंडळी शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेल्या काही वर्षात भारतातील फॅशन मार्केट वेगाने बदलत चाललंय. पूर्वी फक्त बॉलिवूडचं सगळं कॉपी केलं जायचं आणि तसेच ड्रेस बाजारात यायचे. त्यामुळे सिनेमाचं वर्चस्व कपड्यातील फॅशनवर हे कायम राहिलं होतं. मात्र गेल्या काही वर्षात फॅशनची व्याख्याच चेंज झाली आणि कपड्यांवर विविध डिझाईन्स आल्या, त्यात कार्टून्स आले, काही स्ट्रक्चर्स आले किंवा अजून बरंच काही. शहरात एकेकाळी सहज वापरले जाणारे शर्ट्स गावाकडे घातले की चेष्टा करायचे हो. आता मात्र शहरातली फॅशन काही तासात गावाखेड्याकडे पोहोचते आणि ह्याच बदलत्या फॅशनचा ट्रेंड पकडत झुडिओ आणि युस्टानं भारतातल्या पब्लिकला पार वेड केलेले. एकेकाळी फॅशन ही फक्त मुलींपुरतीच मर्यादित असायची आणि पोरं मात्र कुठेही गेली तरी नाईट पॅन्ट टी शर्टवरच असायची. मात्र पोरं पण आता फॅशन बाबतीत जरा सावध झालीत. आता ही बाहेर जाताना पोरं नाईट पॅन्ट कमी घालतात आणि झुडिओ युस्टातनं घेतलेली एखादी चांगली पॅन्ट बाहेर जाताना वापरतात. अगदी टी शर्ट असो नाहीतर कसलेही शर्ट, पोरांनी सुद्धा फॅशन बाबतीत काट टाकली ती झुडिओ आणि युस्टामुळेच. आता या झुडिओ आणि yousta या दोघांनी आपापलं बिझनेस मॉडेल कसं उभं केलेलं आहे? शहरात सोडावं, निमशहरी व गावखेड्यातील पोरापोरींना फॅशनेबल कपड्याचं यांनी वेड कसं लावलं हे आता आपण पाहूयात. आणि आता सुरुवात करूयात ही पहिल्या झुडिओपासून. मंडळी, झुडिओ हा ब्रँड तसा टाटा कंपनीचा आणि टाटानी ज्या पद्धतीने त्यांच्या गाड्यांच्या बाबतीत अगदी ती मजबूती जपली, तसेच त्यांच्या झुडिओचे कपडेही तसेच आहेत असं ग्राहक स्वतः सांगतात. आणि 2016 मध्ये लॉन्च झालेला हा टाटा ग्रुपचा ब्रँड आहे. यात झुडिओचा ग्राहक कोण आहे हे झुडिओच्या माध्यमातूनच पाहिलं तर प्रामुख्याने मिलेनियल्स आणि तरुणांना त्यांनी लक्ष केलेले आहे. आता यातच फॅशनेबल असूनही त्यात थोडं प्रोफेशनल कपडे ग्राहकांना देणं हे झुडिओचं वैशिष्ट्य आहे, जे योग्य त्या किमतीत असतील आणि स्टायलिश सुद्धा असतील.
आता यातच दर्जा ठेवून झुडिओ 999च्या आत किमती ठेवायचा प्रयत्न करत आलेले आणि यात झुडिओने आता आपलं बिझनेस मॉडेल कसं उभं केलं हे पाहूयात. जिथं बाकीचे ब्रँड्स टियर 2 टियर 3 सिटीज जायला कचरत असत, तिथे टाटा ग्रुपने झुडिओचे शोरूम टियर 2 आणि टियर 3 शहरात आणले. म्हणजे मुंबई पुरतच मर्यादित न राहता राज्यातील किंवा कोणत्याही बऱ्यापैकी शहरात झुडिओने शोरूम उघडत लोकांना आपल्या ब्रँडची मंडळी खूप सवय लावली. आता यामुळे टियर 2 3 शहरातील या लोकांना ब्रँडेड कपडे तेही कमी किमतीत देऊन मॉलमध्ये खरेदी करायची सवयच लावली. आता कपड्याचे भरपूर प्रकार आणि लोकांनी ते स्वतःहून ते कपडे पाहणे यामुळे अल्पावधीत झुडिओ भारतभर पसरलं. आता यातच सतत बदलणाऱ्या फॅशन त्यांनी ठेवल्यामुळे तसेच ऑफर्स आणि यामुळेही ही झुडिओ तरुण तरुणींना नेहमीच वेगळं आणि योग्य वाटत आलेले असं ग्राहक स्वतः सांगतात. त्यामुळे झुडिओचा ग्राहक हा शहरापासून ते गावाखेड्यापर्यंत झालेला आहे आणि सोशल मीडियाचा वापर, ब्रँडिंग यामुळे हल्ली गावातल्या पोरांनाही झुडिओ माहीत झाले हो. यावरून तरी लक्षात येतं की झुडिओचे बिझनेस मार्केट कसं काम करते. आता पाहूयात युस्टाबद्दल. yousta हा रिलायन्स कंपनीचा ब्रँड म्हणजेच मुकेश अंबानींचा. अगदी 2023 मध्ये लॉन्च झालेला हा ब्रँड टोटली टाटा कंपनीच्या झुडिओला फाईट द्यायला तयार केला गेला. एकीकडे टाटाने तरुण तरुणींना लक्ष करत झुडिओवर आणलं, मग रिलायन्सने युस्टाच्या माध्यमातून थेट जेनझी पिढीला लक्ष करत त्यांच्याकडे ओढलं आणि झुडिओपेक्षा हटके आणि अधिक स्टायलिश कपडे ही युस्टाच्या माध्यमातून आणली. जेनझी पिढी आणि ट्रेंडला धरून त्यांनी त्यांच्या कपड्यांमध्ये भरपूर फॅशन आणली. मग समजा कोणतं कार्टून नवं आलंय तर ते त्याच्यात छापा, कोणता ट्रेंड आलाय तोही त्या डिझाईनमध्ये आणा, किंवा कोणती नवी अजून डिझाईन असेल ती सुद्धा त्यांनी फॅशनच्या माध्यमातून समोर आणली आणि झुडिओचा बराचसा वर्ग आपल्याकडे खेचला. अत्यंत कमी किमतीत yousta ग्राहकांना आपल्याकडे हे खेचत आलेले आणि यात युस्टाने सोशल मीडिया तेवढा खूप वापरला, त्यामुळे जेनझी पिढीला yousta खेचत आलेले. 199 पासून त्यांची रेंज चालू होते. ट्रेंडला प्राधान्य देणारे आणि कमी वेळात कपड्यात नवी फॅशन आणणारे म्हणून yousta हे भारतभर प्रसिद्ध आहे. आता या झुडिओ आणि किंवा युस्टाची ही भारतभरात किती दुकानं आहेत हे सगळं नंतर पाहू. मात्र या दोघांनी भारतात बहुतांश तरुण वर्ग आपल्याकडे वळवलेला आहे. कपड्यांसह बाकी काही गोष्टीही खरेदीसाठी इथे तुम्हाला आवर्जून मिळतात. झुडिओ तुम्ही डायरेक्ट खरेदी करायला जा तर yousta तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायला लावत असतं. आता या दोघात हाच फरक आहे. बाकी सध्या फॅशनचा जमाना आहे आणि सतत फॅशन बदलत असल्याने या दोन्ही ब्रँडनी आपलं नाव सतत चर्चेत कसं राहील हे पाहिलेलं आहे. मात्र भारतीय पब्लिक सुद्धा आता फॅशनेबल झालेले. पूर्वी ठराविक पॅटर्न सोडले तर नवं काही नव्हतंच. मात्र आता ढिगानं नव्या फॅशन बाजारात आलेल्या आहेत आणि अगदी जिथं फाटलेलं घालू नये असं माणसं म्हणायची तिथं फाटलेल्या पॅन्ट्स आज घालणं आता फॅशन बनलेली. टाईट शर्ट्स ते ढगळे शर्ट्स, 4 पॉकेट ते 6 to 10 pockets pants, तर तिकडे मुलींच्यात ड्रेस गणिक नवी फॅशन. त्यामुळे झुडिओ असो किंवा yousta, दोन्हीकडचे शोरूम कायम गजबजलेले असतात. पण तुम्हाला मंडळी एक गोष्ट कळली का हो, की हे एवढे मोठे ब्रँड्स मोठी शहरं सोडून तुमच्या आसपासच्या शहरात सुद्धा काय येत आहे त्याचं कारण माहितीये का? कारण तुम्हाला फॅशनची सवय लावायला. त्यातच जास्त करून तरुण तरुणींना यांनी लक्ष केलेलं आहे. आणि यात महत्वाचं की मोठ्या शहरापुरताच व्यवसाय न करता थेट ग्रामीण व निमशहरी भाग सुद्धा मोठे ब्रँड तिथे येऊ शकतात आणि तिथेही मार्केट आहे हे या कंपन्यांनी दाखवून दिलं. त्यामुळे आज कॉलेजला जाणारी ही पोरं पोरी असोत, फिरायला गेलेली मुलं मुली असोत, नाहीतर कुठेही दिसणारी मंडळी ही तरुणाई हल्ली ड्रेस बघून लगेच ते एकमेकांना म्हणतात, झुडिओतनं शर्ट घेतलास ना, युस्टामधून ड्रेस घेतलास ना. कधी कधी तर सेम पॅटर्न अनेकांचे दिसतात, ज्यात कोण पब्लिक प्लेसमध्ये असलं तर भलेही ते एकमेकांना ओळखत नसले तरी एकमेकांच्या ड्रेसवरून कळून येतं की अरे याने पण झुडिओतनं ड्रेस घेतलाय बरं का, जो दोघांचाही सारखाच असतो. तर असं आहे हे सगळं. युस्टाबद्दल सुद्धा असंच होतं. मात्र या सगळ्यात एवढं नक्की की युस्टाने पोरापोरींना ऑनलाईन खरेदी करायला भाग पडलं आणि दुकानात गेल्यावरच कपडे घालून ते बघावेत ही कॉन्सेप्टच युस्टाने पूर्णपणे चेंज केली. त्यामुळे झुडिओत लोक स्वतःहून जाऊन खरेदी करतात, तर युस्टा ऑनलाईनला प्राधान्य देते. बाकी या दोन कंपन्यांनी मात्र डीमार्ट आणि आदित्य बिर्लाच्या पॅन्टालून्स या ब्रँडला मात्र चांगलीच फाईट दिलेली. त्यामुळे एरवी यांच्या मॉलमध्ये कपडे घेणारा वर्ग आता yousta व झुडिओकडे वळलेला आहे. एकेकाळी फॅशनचा फ माहीत नसलेली माणसं सुद्धा फॅशनेबल कपडे वापरतात. तिथं यंग ब्रिगेडची तर काय कथा हो. त्यामुळे फॅशन ही नेहमीच नवनवी येत राहते आणि त्यामुळे यंग ब्रिगेड सुद्धा या फॅशनला कायम आता फॉलो करत राहिलेली आहे. आणि त्या झुडिओ yousta असेल तर मग पोरं पोरी तर अगदी वाटच बघत असतात की या दोन्ही प्लॅटफॉर्मवर नवं काय काय आले ते. कारण एक वेळ आता काही बाकी राहिलं तरी चालेल, पण उठता बसता कुठेही जाता थोडं बहुत का होईना आता कपडे चांगले असावेत असं सर्वांनाच मंडळी वाटतं. आणि त्या झुडिओ yousta असेल तर मग तुम्हाला काय घेऊन किती घेऊ असंच होतं, बरोबर का नाही? तेव्हा मंडळी तुम्हाला काय वाटतं, झुडिओ चांगलं की yousta? तुम्ही कुठून खरेदी करता? आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच vishaych bhariच्या या आमच्या युट्यूब चॅनलला मंडळी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.